नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने आज मोठा निर्णय घेतला आहे. म्हणजे महाराष्ट्रात ई बाईक टॅक्सीला परवानगी मिळाली आहे. फक्त ई बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा निर्णय महाराष्ट्र मंत्रिमंडळाने आज घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. त्यात हा मोठा निर्णय झाला. परिवहन विभागाकडून हा प्रस्ताव आला आणि त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली. सारं व्यवस्थित झालं, झटपट कामं झाली तर येत्या 1 ते 2 महिन्यात ई टॅक्सी बाईक तुम्हाला रस्त्यावर धावताना दिसतील. आता या निर्णयाची माहिती देताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की एकट्या प्रवाशाची गैरसोय होऊ नये म्हणून ई बाईक टॅक्सी उपयोगी ठरणार आहे. कारण टॅक्सी म्हटलं की आतमध्ये एकही प्रवासी असेल तरी त्याला तिप्पट भाडं द्यावं लागत होतं. ही गैरसोय आता दूर होणार आहे. कारण टॅक्सी प्रवासी एकच असेल. मंत्री म्हणाले की 50 बाईक एकत्रपणे घेणाऱ्या संस्थेला आम्ही अशा वाहतुकीची परवानगी देणार आहोत. सुरक्षेच्या दृष्टीने नियमावली तयार केली जाईल. प्रवासी भिजू नये यासाठी पूर्ण कव्हर असणाऱ्या ई बाईकना परवानगी दिली जाईल. प्रवासी भाड्याबद्दल अजून निर्णय व्हायचा आहे. भाडं किती असेल? रिक्षात ज्या प्रवाशासाठी 100 रुपये भाडं पडते, म्हणजे आज द्यावं लागते रिक्षात, ते भाडं साधारणतः 30 ते 40 रुपये असेल. म्हणजे जवळपास 50% भाडं कमी पडणार लागणार आहे. त्या हिशोबाने मोठा निर्णय आहे. म्हणजे स्वस्तात एकटा प्रवासी असेल तर निम्म्या पैशात. फरक एवढाच आहे की जी बाईक आहे पावसाळ्यामध्ये हा प्रयोग यशस्वी होतो हे पाहावं लागेल, पण सुरुवात झाली आहे. सध्या ऑटो रिक्षा, सायकल म्हणजे सायकल रिक्षा तर बंदच झाल्या आहेत जवळपास मोठ्या शहरामध्ये. आता पेट्रोल आहेत, पेट्रोल डिझेल रिक्षा चालू आहेत. माणसं माणसाला ओढून न्यायची ते रिक्षा आता जवळपास बंद झाले. म्हणजे आणि आता ही ई बाईक टॅक्सी आणली, नाव टॅक्सी असलं त्याचं तरी हा प्रयोग कितपत यशस्वी होतो आणि या टॅक्सी किती किलोमीटरपर्यंत, समजा 15 किलोमीटर काही मर्यादा दिली असं कळलंय, पण टॅक्सी कुठपण धावतील, कोणत्या वेळात धावतील, महिला प्रवासी असेल तर त्याला महिला चालकच तिला नेईल का, असे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स खूप येणार आहेत. काय होते, पण निर्णय चांगला आहे, निर्णय चांगला आहे आणि त्याचं अंमलबजावणी कशी होते त्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.